आणि तो म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे हे ठाणे जिल्ह्याचे आपल्या जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. बाळ्या मामा म्हात्रे हे या ठिकाणी आपल्या पक्षात प्रवेश करतायत आणि प्रवेश केल्या केल्या त्यांना भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी म्हणून आपण जबाबदारी देतोय. अनिल देशमुख साहेब, आपणही वर या. बाळासाहेब पाटील, आपणही वर या. राजेश टोपे असतील आणि तुम्ही आला नाही तर प्रॉब्लेम होईल, तुम्ही वर या. आपण सगळे बाळामामांचं स्वागत या ठिकाणी करावं हीच आपणाला.
ताई, तुम्ही पुढे जा.
Speed news Bharat.